लग्नानंतरचे प्रेम भाग सातवा. तितक्यात may I come in sir म्हणत रोहित दरवाजात उभा होता. अरे ये ना रोहित, संजयराव हसून म्हणाले. दोघे बराच वेळ कामासंदर्भात चर्चा करत होते. तितक्यात अक्षय पण त्यांना जॉईन झाला. ते तिघे कामाच्या विषयावर चर्चा करत होते. इकडे सुमित गाडी घेऊन सरळ मोहिनीच्या घरी गेला. सुमितला असं अचानक पाहून सुनीलराव गोंधळून गेले. सुमित, असं अचानक आलास? सुनीलराव त्याला पाणी देत म्हणाले. तो आधी पाणी प्यायला आणि काहीतरी विचार करत पुढे म्हणाला, काका, त्या दिवशी नक्की काय झालं होतं ते मला एकदा सांगाल का? आता तुला अजून काय सांगायचं रे बाबा, आमच्या मुलीनेच आमच्या इज्जतीची लखतर वेशीवर टांगली. ते निराश होत म्हणाले. अहो काका, असं निराश होऊ नका हो, मला तुम्हाला त्रास नाही द्यायचा, पण खरं काय झालं ते मला जाणून घ्यायचं आहे. सुमित सुनीलरावांना समजवण्याच्या स्वरात म्हणाला. सुमित, आता तुला जाणून घेऊन काय मिळणार आहे? धनश्री चांगली संस्कारी मुलगी आहे, ती तुझा संसार सुखाचा करेल. तू आता मोहिनीचा विचार आपल्या मनातून काढून टाक. आम्ही पण तिला आमच्या आयुष्यातून बेदखल केलंय. सुनीलराव त्याला समजवत म्हणाले. काका, मला फक्त त्या दिवशी नक्की काय झालं ते जाणून घ्यायचं आहे. सुमित पुन्हा शांतपणे सुनीलरावांना विचारत म्हणाला. त्या दिवशी मोहिनी जरा नाराजच होती. मी तिला कारण पण विचारलं, पण तिने मला काहीच सांगितलं नाही. तिनं मला एकदा जरी तिच्या मनातलं सांगितलं असतं तर मी तिच्या म्हणण्याचा विचार तरी केला असता. अगदी लग्नाच्या दिवसापर्यंत ती आम्हाला एका शब्दाने पण बोलली नव्हती. लग्नाचे बाकी सर्व विधी तर तिनं तुझ्यासोबत पार पडले, पण नेमकी लग्नाच्या वेळी कुठे गायब झाली ते कोणालाच काही माहीत नव्हतं. तितक्यात धनश्रीचा तिचा फोन आला म्हणून सांगायला आली. ते एवढं बोलून शांत बसले. काका, त्यानंतर तुम्हाला मोहिनीने फोन वगैरे केला होता का? सुमितने विचारले. नाही रे, पण तिच्या आईचा फोन तिने काल घेतला होता. ती आईला म्हणाली, आई मी ठीक आहे, माझी काळजी करू नकोस, म्हणून तिनं लगेच फोन ठेवून दिला. ती कुठून बोलत होती, तिने काही सांगितलं का? सुमितने विचारले. नाही रे, तिनं ती कुठे आहे ते पण नाही सांगितलं. सुनीलराव हताशपणे म्हणाले. ओके काका, एकदा तिचा नंबर लावून बघा बरं, लागतोय का? माझं मन मला सांगते मोहिनी चुकीचं काही करणार नाही, सुमित म्हणत होता. सुनीलरावांनी मोहिनीच्या नंबरवर कॉल लावला, पण आता फोन लागतच नव्हता. बऱ्याचदा ट्राय करून पण तिचा नंबर लागत नव्हता. काका, मला तिच्या एखाद्या मैत्रिणीचा किंवा मित्राचा नंबर देताय का?
सुमित सुनीलरावांकडे आशेने पाहत म्हणाला. सुमित, एक दोघांचे नंबर आहेत ते देतो तुला, पण तुला मी अजून एकदा सांगतो, तू आता मोहिनीचा नाद सोड. ते सुमितला पुन्हा एकदा समजवत म्हणाले. बरं येतो म्हणून सुमित तिथून घरी यायला निघाला. घरी वैशाली सुमितला शोधत होत्या. दुपारी अचानक तो असा कुठे निघून गेला ते कोणालाच माहीत नव्हतं. संजयराव पण घरी आले होते. ते म्हणाले, तो ऑफिसमध्ये पण आला नाही तर मग गे कुठे गेला? वैशालीने त्याच्या मित्रांना पण फोन केले, पण तो तिकडे पण नव्हता. सर्वजण काळजीत पडले होते. धनश्री पण नाही म्हटलं तरी चिंतेत होती. कसाही असला तरी तो तिचा नवरा होता, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर पण टेन्शन दिस दिसत होतं. वैशाली, मला त्याच्याशी बोलायचं आहे. त्या दिवशी इज्जतीसाठी त्यांचं लग्न धनश्रीशी लावून दिलं, पण त्यांच्या मनात काय आहे ते त्याला विचारायचं आहे. ती वेळ नव्हती, पण आता तरी त्याला समजवायला हवं. संजय राव बोलत होते. धनश्री पण घाबरली. बराच वेळ झाला तरी अजून तो घरी आला नव्हता. बघता बघता जेवणाची वेळ झाली तरी सुमितचा पत्ता नव्हता. संजय राव त्याचा नंबर ट्राय करत होते, पण फोन पण लागत नव्हता. याचा फोन पण लागत नाही, ते स्वतःवरच वैतागत म्हणाले. तितक्यात तो दरवाजातून आत आला. त्याला आत येताना पाहून आईचा जीव भांड्यात पडला. धनश्रीने पण त्याला आलेलं पाहून तिथून प्रियाच्या रूममध्ये निघून गेली. सुमित, अरे असा कोणालाही न सांगता कुठे गेला होतास? जाताना किमान आईला तरी सांगून जायचं ना. संजयराव त्याला समजवण्याच्या सुरात म्हणाले. बरं तू फ्रेश हो, आधी जेवण करून घेऊया, त्यानंतर मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. संजयराव सुमितकडे पाहत म्हणाले. आत्ता पण तो काही न बोलता भरभर जिन्यावरून वरती गेला. पाटलांच्या घरात प्रथा होती, दुपारी ऑफिसमुळे एकत्र जेवता येत नव्हतं, पण संध्याकाळच्या वेळी मात्र काहीही झालं तरी सर्वांनी एकत्र जेवायचं, हा त्यांच्या घराचा नियमच होता. थोड्या वेळात सर्वजण जेवणाच्या टेबलवर जमा झाले. धनश्री प्रिया पण खाली आल्या. धनश्रीला प्रियासोबत राहायला मिळत होतं म्हणून ती खुश होती, पण गावावरून आल्यावर मात्र त्या खडूस मुलाच्या रूममध्ये आपल्याला राहावं लागेल या विचाराने तिचं मन बैचैन होत होतं. तितक्यात सुमित फ्रेश होऊन खाली आला. सुनीताने आणि रामू काकांनी सर्वांना जेवण वाढलं. रामू काका, आई जेवली का? संजय राव, होय जे साहेब, मगाशीच त्यांना जेवण देऊन त्यांची औषधं पण दिली.
त्यानंतर ते वैशालीकडे पाहत म्हणाले, अगं दादासाहेबांना फोन केला होतास का? ते गावी व्यवस्थित पोचले ना? हो, मगाशी मी फोन केला होता तेव्हा नुकतेच ते घरी पोचले होते. छान झाला प्रवास ते म्हणाले. वैशाली म्हणाल्या. त्यानंतर सर्वजण शांततेचं जेवत होते. सुमित आपलं जेवण पटकन उरकून उठून सरळ रूममध्ये गेला. ह्याला काय झालं आता? दोन दिवस झाले पाहतोय, आधीसारखा बोलत नाही, गप्प गप्पच असतो. हेमात्या पाठमोऱ्या सुमितकडे पाहत म्हणाल्या. जेव तू हेमा. संजयराव हेमात्याकडे पाहून म्हणाले. धनश्री आणि प्रिया पण जेवण करून प्रियाच्या रूममध्ये गेल्या. थोड्या वेळाने संजयराव सुमितच्या खोलीत आले. तो लॅपटॉपवर काहीतरी करत बसला होता. बाबा आलेलं पाहून त्यानं लॅपटॉप बंद करून बाजूला ठेवून दिला. सुमित मनमोकळ्या बोलक्या स्वभावाचा मुलगा होता, पण त्याच्या लग्नात हा असा प्रकार झाल्यापासून तो शांत शांत होता. हीच हीच गोष्ट संजय रावांना खटकत होती. त्यामुळेच ते त्याच्याशी बोलायला आले होते. बोला बाबा, तो जरा कोरडेपणीच म्हणाला. दोन दिवस झाले मी पाहतोय तू कोणाशी बोलत नाहीस, गप्प गप्प आहेस, काय झालं? बाबा, तुम्हाला तर सर्वच माहीत आहे, तरीही तुम्ही मलाच विचारताय काय झालं म्हणून. सुमित, अरे पण मी हे मुद्दाम केलं का? वेळच तशी आली होती. तर मी अशा वेळी काय करायला हवं होतं तू सांग. बाबा प्रश्नार्थक नजरेने पाहत म्हणाले. बाबा, तुमचं काही चुकलं नाही आणि तुम्ही जे केलं ते योग्यच आहे, पण मला या सर्वातून सावरायला थोडा वेळ तरी हवा ना. सुमित, तुला हवा तेवढा वेळ घे, पण सर्वांशी आधीसारखं हसून खेळून बोलत नाहीस म्हणून मला टेन्शन आलं आहे रे. आणि ती मुलगी पण आपल्या घरात नवीन आहे, तिच्याशी पण बोल ना. मी कालपासून पाहतोय तुम्ही दोघे बोलताना मला एकदाही दिसला नाही. बाकी काही पण सांगा, पण त्या महामायेशी बोलायचं म्हणजे मला नाही जमणार. बोलणंच काय, पण ती माझ्या नजरेसमोर आली तरी असं वाटतं तिचा गळा दाबावा. हे ते मनातच बोलत होता. काय झालं, कसला विचार करतोयस? बाबांच्या बोलण्याने सुमित विचारातून बाहेर आला. काही नाही, बोला ना तुम्ही, तो स्वतःला सावरत म्हणाला. मगाशी कोणालाही न सांगता कुठे गेला होतास? बाबांनी प्रश्नार्थक नजरेने विचारले. अं, अहो नाही कुठे, ते ते माझ्या मित्राकडे गेलो होतो, तो अडखळत म्हणाला. अचानक असा कोणत्या मित्राकडे निघून गेला होतास?
जाताना किमान आईला तरी सांगून जायचं होतंस ना. मग ते मला दुपारी सिद्ध सिद्धार्थचा फोन आला होता म्हणून मग थोडं घाईत त्यालाच भेटायला गेलो होतो. तो कशीबशी शब्दांची जुळवाजुळव करत म्हणाला, आईला सांगून जायचं होतं ना, आणि फोन केला तर फोन पण घेत नव्हतास. काळजी वाटते ना बेटा. संजयराव सुमितला समजवत म्हणाले. अहो ते मी गाडी चालवत होतो त्यामुळे फोन नाही घेतला. सुमित, बरं ठीक आहे, पण धनश्रीशी पण बोलत जा. अरे चांगली मुलगी आहे ती, तिला पण वाटतंच असेल ना तू तिच्याशी बोलावं म्हणून. बाबा त्याला समजवण्याच्या सुरात म्हणाले. त्यानं होकारार्थी मान डोलवली. तुम्ही दोघे एकमेकांशी बोललात तर एकमेकांना ॲक्सेप्ट करून घ्याल ना? संजयराव सुमितला समजवत म्हणाले. बरं झोप, जातो आता मी. ओके, गुड नाईट म्हणून बाबा जायला निघाले. तो पण बाबांना गुड नाईट म्हणाला आणि पुन्हा मोहिनीच्या आठवणीत हरवून गेला. खरं तर मोहिनी त्याला पाहता क्षणी आवडली होती आणि एक दोन वेळच्या भेटीनंतर त्याच्या भावना तिच्यात गुंतल्या होत्या. मोहिनीच्या मनातलं पण त्यावेळी त्यानं जाणून घ्यायचा प्रयत्न केला, पण तिनं त्याला काय जाणूनच दिलं नव्हतं. आणि अशी अचानक लग्नाच्या दिवशी गायब झाली. ती कुठे गेली, कोणासोबत गेली, कोणाला काहीच माहीत नव्हतं. पण सुमितच्या मनाला अजूनही पटत नव्हतं की मोहिनी त्याला नाकारून अशी अचानक लग्नाच्या वेळी निघून जाईल. त्याचं मनच या गोष्टीला मानत नव्हतं. त्याला अजून पण वाटत होतं की ती कसल्या तरी अडचणीत सापडली असेल. त्यानं आपल्या मनाशी ठरवलं, आपण मोहिनीचा शोध घ्यायचा. तो बराच वेळ मोहिनीच्या विचारात हरवून गेला होता. तिच्या विचाराने त्याला झोप पण लागत नव्हती. तो आता तिची काळजी करत होता. तिला कोणी फसवून तर घेऊन गेलं नसेल ना? बिझनेसमध्ये पण बरेच विरोधक होते आणि बऱ्याच लोकांनी बाबांची आणि सुनील काकांची मैत्री खटकत होती. असा कोणी वैरी तर नसेल ना या दोघांमध्ये भांडण लावायला, तर कोणी असं केलं नसेल ना? सुमितच्या मनात नको नको ते विचार येत होते. म्हणतात ना, मन चिंती ते वैरी न चिंती. बराच वेळ विचार करून खूप उशिराने त्याची झोप लागली. इकडे धनश्री मस्त प्रियाच्या रूममध्ये झोपली होती. सुमित तिच्याबद्दल काय विचार करतोय किंवा नाही करत या गोष्टीशी तिला काहीच देणं घेणं नव्हतं. संजयराव पण सुमितशी बोलून गेल्यापासून विचारात पडले होते. हा मुलगा असा का वागतोय परवापासून? धनश्रीला आणि त्याला एकदाही बोलताना तर पाहिलं नाही. मान्य आहे, अचानक तिच्याशी त्याचं लग्न लावावं लागले, पण एकमेकांशी बोलायला काय हरकत आहे? हे दोघे काय एकमेकांशी बोलत नसतील? संजयराव विचार करत होते. वैशाली तर गाढ झोपी गेल्या होत्या.
दुसऱ्या दिवशी सकाळी धनश्री लवकर उठली. रात्री लवकर झोपल्यामुळे ती सकाळी लवकर उठली होती. थोडा वेळ बाल्कनीत जाऊन उभी राहिली. बाल्कनीत उभी राहून सकाळचं प्रसन्न वातावरण अनुभवती होती. बाजूच्या झाडावरून पक्ष्यांची किलबिल ऐकू येत होती. सकाळ सकाळी पक्ष्यांचा सुमधुर आवाज ऐकून तिचं मन प्रसन्न झालं. ती प्रसन्न मनाने तिचं आवरायला गेली. तिनं देवाला नमस्कार केला. त्यानंतर ती किचनमध्ये गेली. ते पाहून तिच्या सासूबाई म्हणाल्या, अगं धनश्री, तू का किचनमध्ये येतेस? तू बस, मी आलेच, म्हणत त्या आत गेल्या. धनश्रीला वाटत होते उगाचच लवकर उठले, काम पण नाही. खरं तर सुमितप्रमाणे मी पण जिम सुरू करायला हवी, पण तो खडूस मला घेऊन जाणार आहे का? बघूया, प्रियाला तयार करावं लागेल, ती विचार करत म्हणाली. तितक्यात वैशाली बाहेर आल्या. बोल धनश्री, तुला बरं वाटत नाहीये ना? म्हणजे तुला करमत आहे का गं? त्या तिला काळजीने विचारत होत्या. हो आई, करमते की, ती चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाली. तू मला तुझी मैत्रीण समजून माझ्याशी अगदी मनमोकळेपणाने बोलत जा ग. मला पण कळतंय ग तुझे मन. तुला अचानक त्या दिवशी लग्नाला उभं राहावं लागलं आणि खरंच तू खूप समजूतदार मुलगी आहेस, म्हणून तू आमचा विचार केलास आणि तू लग्नाला तयार झालीस. खरंच धनश्री, तू या पाटील घराण्यावर खूप उपकार केले आहेस बघ. वैशाली तिच्या डोक्यावरून हात फिरवत कौतुकाने म्हणाल्या. आई, अहो माझं कशाला एवढं कौतुक करताय? खरं तर मोहिनीच्या बाबांची आणि आपल्या बाबांची अवस्था पाहून त्या दिवशी म वाईट वाटलं आणि त्यामुळे मी लग्नासाठी होकार दिला. बरं चल, आपण आजीला नाश्ता घेऊन जाऊ. त्यानंतर त्या दोघी आजीच्या रूममध्ये गेल्या. इकडे प्रिया मॅडम उठल्या होत्या. आज धनश्री लवकर उठली वाटतं, प्रिया मनातच म्हणाली आणि आपला आवरायला गेली. बाबा पण त्या त्यांचं आवरून सोफ्यावर पेपर वाचत बसले होते. तितक्यात सुमित पण जिमवरून आला. तो भरभर जिन्यावरून वरती गेला. गुड मॉर्निंग काका म्हणत प्रिया संजयरावांच्या शेजारी येऊन बसली. तोवर धनश्री आणि वैशाली पण आजीला नाश्ता देऊन थोडा वेळ गप्पा मारून बाहेर आल्या. सर्वजण नाश्ता करायला टेबलवर बसले. तितक्यात सुमित फ्रेश होऊन खाली आला. तो पण सर्वांसोबत नाश्ता करायला बसला. प्रियाला तर सुमितचं आश्चर्य वाटत होतं. एवढा बडबड करणारा सुमित दादा या दोन दिवसात किती बदलला होता. पण त्याच्याशी काय बोलायची हिंमत पण होत नव्हती. तिला भीती वाटत होती, कारण काल रोहितने मस्करी केली तेव्हा सुमितच्या डोळ्यातला राग तिने पण पाहिला होता. त्यामुळे ती पण गप्पच बसली.